जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
आज 65व्या महाराष्ट्र दिनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या दिमाखात हा दिवस संपन्न झाला. याच पार्श्वभूमीवर नाशिकच्या राजीव गांधी भवन या ठिकाणी असलेल्या महापालिका मुख्यालयामध्ये मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. महाराष्ट्र राज्याच्या 65व्या स्थापना दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मनपा परिक्षेत्रातील विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.